पुणेकरांना सध्याला गाडीची नाही तर होडीची गरज आहे. आम्ही त्या दृष्टिकोनाने आज या ठिकाणी होडी घेऊन आलोय.
बऱ्यापैकी नाही, कॉन्ट्रॅक्टर काम करत नाही.
त्यामुळे आज त्या एका मुलाचा जीव गेलेला आहे. खरं तर
की बोट कुठं चालवायची, काय चालवायची हे बी आम्हाला कळेल.
पुणेकरांच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार हे अधिकारी करतायत.
गेल्या दोन चार दिवसांपासून पुण्यामध्ये मुसळधार पाऊस होतोय आणि या पावसामध्ये पुणे जे आहे ते तुंबलेलं पाहायला मिळतंय. त्याच्याच विरोधामध्ये मनसे स्टाईलमध्ये सध्या पुण्यामध्ये आंदोलन चालू आहे.
ये रे पावसा,
म्हणजे आपण पाहू शकतो या ठिकाणी मनसेने एक बोट सुद्धा आणली आहे.
पैसा झाला खोटा.
त्यानंतर तुम्ही पाहू शकता ज्याप्रमाणे पाण्यात बोट चालवली जाते तशा प्रकारे सगळेजण या बोटीत बसलेले आहेत.
ये रे ये रे पावसा, पैसा झाला खोटा.
नेमके काय कारण आहेत त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
अरे या आयुक्तांचं करायचं काय?
काय सांगाल तुम्ही? शहराध्यक्ष माझ्या बरोबर आहेत. शहराध्यक्ष, काय सांगाल, तुमच्या स्टाईलचं आंदोलन आहे, तीन चार दिवसांमध्ये पुण्याची पूर्ण तुंबई झालंच पाहिलं.
पुणे शहरामध्ये मागच्या दोन दिवसामध्ये ज्या पद्धतीने पूर परिस्थिती रस्त्यावर झालेली आहे, खरं तर पुणे पुणेकरांना सध्याला गाडीची नाही तर होडीची गरज आहे. आम्ही त्या दृष्टिकोनाने आज या ठिकाणी होडी घेऊन आलो आहे. पू पावसाळ्यापूर्वीचं जे नियोजन करणं गरजेचं होतं ते प्रशासनाने कुठे केलं नाही, त्यामुळं पुणे शहराची परिस्थिती आहे. ठेकेदाराच्या खिशामध्ये मलिदा घालण्याचं काम फक्त या पावसाळी जे साफसफाई असते, नाले साफसफाई असते त्याच्यामधून होतं. आम्ही भविष्यामध्ये याच्यापेक्षा मोठं आंदोलन उभं करू.
अशाच प्रकारे एका खड्ड्यात पडून तुमच्याच साईडला कात्रजच्या भागामध्ये एका मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाला. या सगळ्याला जबाबदार प्रशासनच धरतंय का?
शंभर टक्के. खरं तर ज्या पद्धतीने महापालिकेच्या कामावरती तो जो मुलगा बुडाला होता तो महापालिकेच्या त्या ठिकाणी काम सुरू आहे आणि ज्या पद्धतीने लक्ष दिलं पाहिजे होतं ते दिलेलं नाही, त्यामुळे आज त्या एका मुलाचा जीव गेलेला आहे. खरं तर प्रशासन कुठेही काम करताना दिसत नाही आणि ज्या पद्धतीने नाले साफसफाई व्हायला पाहिजे ती होत नाही. भविष्यामध्ये याच्यापेक्षा मोठं आंदोलन आम्ही नक्कीच करू.
काय सांगाल तुम्ही, कॉन्ट्रॅक्टरला करोडो पैसे दिले जातात मात्र तरी सुद्धा कॉन्ट्रॅक्टर बऱ्यापैकी काम करताना दिसत नाही. यंदाच्या वर्षी तर अजिबातच दिसलेलं नाही.
अहो, तुमचं म्हणणं चुकीचं आहे. बऱ्यापैकी नाही, कॉन्ट्रॅक्टर काम करत नाही म्हणून आम्ही म्हणतोय की ठेकेदार झाला मोठा. हा ठेकेदार काम करताना तुम्हाला दिसत नाहीये. तुम्ही आत्ता जर आपण माहिती काढली तर त्यांची बिलं अदा झालेली दिसतील आपल्याला. त्याच्यामुळं पुणेकरांच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार हे अधिकारी करतायत, हे इतकं दुर्दैवी आहे की याचं जाब त्यांना मनसेच्या पद्धतीनेच विचारला पाहिजे, तर ते जागे होणार आहेत,
कसा जाब विचारणार त्यानंतर?
ते तुम्हाला दिसेल.
काय सांगाल तुम्ही, बोट घेऊन आलेला आहात, जोरदार आंदोलन पण चालू आहे, यानंतर सुद्धा काही फरक नाही पडला परिस्थितीत तर काय करणार आहात?
यानंतर फरक नाही पडला तर मनसे स्टाईल अतिशय तीव्र आंदोलन होईल.
बघा, आम्ही आता नुसतं बोट दाखवलेली आहे, ही बोट कुठं चालवायची काय चालवायची हे बी आम्हाला कळेल.
आणि संध्याकाळ.
परंतु आम्ही आयुक्तांना आणि प्रशासनाला सांगू इच्छितो की आपण हे नाही केलं तर पुणे शहरात जेवढे नाले आहेत तेवढ्या नाल्यातला जेवढा घाण कचरा आहे, जेवढा घाण गाळ आहे, दहा वीस पंचवीस पोते असेल तेवढा सगळा पोते आणून आम्ही आयुक्त कार्यालयात टाकू.
नक्कीच या ठिकाणी हे सगळे जे कार्यकर्ते आहेत ते अतिशय आक्रमक पद्धतीने आंदोलनाला बसल्याचं पाहायला मिळतंय. बोट सुद्धा या ठिकाणी त्यांनी आणलेली आहे. खूप मोठ्या संख्येने हे सगळे कार्यकर्ते मनपा कार्यालयाच्या बाहेर या ठिकाणी जमले होते आणि जोरदार आंदोलन सुद्धा गेल्या तासाभरापासून चालू आहे. जोपर्यंत पुणेकरांना न्याय मिळणार नाही, जोपर्यंत पुण्यात जे पाणी साचतं हे पाणी साचणं कमी होणार नाही, नाल्यांची स्वच्छता साफसफाई जी आहे ती शंभर टक्के पूर्ण होणार नाही, तोपर्यंत अशाच प्रकारे आक्रमक भूमिका मनसे घेत राहील अशा प्रकारचा इशारा दिला जातोय. त्याचबरोबर जर ही नालेसफाई पूर्ण झाली नाही आणि येणाऱ्या काळात अशाच प्रकारची परिस्थिती पुण्यात वारंवार येत राहिली तर मात्र पुण्यातल्या रस्त्यांवर, गटारांमध्ये, नाल्यांमध्ये जो गाळ साचतोय तो सगळा गाळ काढून आम्ही मनपा आयुक्तांना देऊ अशा प्रकारचा कडक शब्दात इशारा सुद्धा मनसेने दिल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे आता मनपा आयुक्त आणि सगळेच अधिकारी या सगळ्यावरती एक ठोस भूमिका घेणार का आणि उपाययोजना करणार का हेच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून Samruddhi Jadhav, top news Marathi.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना। हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.